नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. काही वर्षाच्या अनुभवानंतर मला असं समजलं आहे की किचनमधील काही वस्तू अगदी परफेक्ट आहेत किंवा त्या अधिक काळ टिकतात, यामुळे आपले पैसेसुद्धा वाचतात. आज मी तुमच्याशी किचनमधील अशा वस्तू शेअर करणार आहे की त्या माझ्या फेवरेट आहेतच, पण डेली लाईफमध्ये किंवा रोजच्या वापरामध्ये त्या खूप Useful ठरतात. तुम्हालाही त्या वस्तू तुमच्या किचनमध्ये नक्कीच उपयोगी ठरतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, सुरी. आपल्या किचनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुऱ्या असतात. अशा प्रकारच्या सुरीने कोणतीही भाजी किंवा फळं सहज कापू शकतो, पण पिकलेले टोमॅटो कापणे अवघड होऊन जातं. त्याची धार कमी झाली तर ती अजिबातच काम करत नाही. मग त्यासाठी मी यूज करते सिरेटेड नाईफ. या सुरीची धार प्लेन नसून त्याला झिगझॅग आकारामध्ये दाते असतात, त्यामुळे टोमॅटो सहज कापणे शक्य होतं. तुम्ही इथे पाहू शकता की टोमॅटोचे स्लाइस किती सहजरित्या होत आहेत. तुम्हाला जर अशी सुरी किचनमध्ये ॲड करायची असेल तर चांगल्या क्वालिटीची सुरी तुम्ही विकत घेऊ शकता. यामुळे त्याची धार जास्त काळापर्यंत टिकून राहील, कारण या सिरेटेड नाईफला आपण रेग्युलर नाईफला जशी धार करतो तशी करता येत नाही. नंबर 2, stainless steel कढई. ही कढई मी दररोज यूज करते. ती मध्यम आकाराची असल्यामुळे 3 ते 4 माणसांसाठी भाजी करायला परफेक्ट आहे. ही कढई स्टीलची असून ट्रायप्लाय आहे. याचा तळ जाड असल्यामुळे यामध्ये भाजी करपत नाही. वाफेवरची भाजीसुद्धा परफेक्ट होते. तसेच याला हँडल नसल्यामुळे तळणीचे पदार्थसुद्धा यामध्ये करू शकतो. हँडल असलेली कढई यूज केली तर हँडलच्या इथे कढई काळी पडते किंवा तिथे तेलकट थर साचून राहतो. म्हणून एखादा पदार्थ तळण्यासाठी ही हँडललेस कढई अगदी परफेक्ट आहे. जेवण करताना किंवा भाजी करताना जे चमचे यूज करतो ते तेलकट होतात किंवा त्याला फूड पार्टिकल लागतं आणि मग ते ठेवायचे कुठे, तर पटकन आपण गॅसवर किंवा ओट्यावर ठेवतो, पण त्यामुळे तो भाग खराब होतो आणि आपलंच काम डबल होतं, ती जागा पुन्हा स्वच्छ करावी लागते. तर त्यासाठी एखादी जुनी प्लेट किंवा ऑनलाईन प्लॅटरसुद्धा मिळतात, त्याचा उपयोग करू शकतो. माझ्याकडे ही आयताकृती प्लेट आहे की जिचा वापर होत नव्हता, तर तिचा उपयोग मी चमचे ठेवण्यासाठी करते. ही प्लेट आयताकृती असल्यामुळे त्याला जागा कमी लागते, त्याला दोन कंपार्टमेंट असल्यामुळे मी जास्त चमचे सेपरेटली त्यामध्ये ठेवू शकते. तसेच या प्लेटचा उपयोग मी विविध भाज्या कापल्या तर त्या वेगवेगळ्या ठेवण्यासाठी करते किंवा मसाले मी फ्राय करत असेल तर ते वेगवेगळे ठेवण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग करते. न वापरात येणारी ही डिश मी आता जशी दररोज यूज करते, अशा कितीतरी वस्तू आपल्या घरामध्ये असतात, तर त्याचा विविध प्रकारे आपण दररोज नक्कीच उपयोग करू शकतो. बरण्यांमध्ये किंवा डब्यामध्ये ग्रॉसरी फिलअप करताना किंवा पावडर मसाले भरताना तुम्हीसुद्धा लांबट आकाराच्या अशा बरण्या यूज करता का की ज्याचा वरील भाग खूप छोटा आहे, मग यामध्ये मसाले भरताना ते खाली सांडू शकतात. तर यासाठी अशा प्रकारचा फनेल खूप उपयोगी ठरतो. या फनेलचा वरील भाग खूप मोठा असल्यामुळे आणि खालील भाग निमुळता असल्यामुळे तो बरणीत व्यवस्थित ठेवून कुठलीही गोष्ट यामध्ये easily भरू शकतो. तसेच ऑइल डिस्पेन्सरमध्ये तेल भरण्यासाठी सुद्धा याचा चांगला उपयोग होऊ शकतो. नेक्स्ट, किचनमध्ये मिक्सरचा वापर दररोज किंवा 2-3 दिवसांनी एकदा तरी होतोच आणि तो easily ॲक्सेस व्हावा यासाठी मी एक नवीन ट्रे परचेस केला आहे. याचं कारण असं आहे की मिक्सरला खालील बाजूने सक्शन असल्यामुळे तो ओट्यावर किंवा फळीवर चिटकून राहतो आणि त्याला उचलून ठेवणं आणि काढणं खूप हेक्टिक व्हायचं. तर यासाठी मी आधी खाली कपडा अंथरायचे, पण ते लाँग प्रोसेस वाटत होती, यामुळे मी ट्रे परचेस केला आहे. हा प्लॅस्टिकचा ट्रे आहे, याऐवजी तुम्ही लाकडाचा ट्रेसुद्धा वापरू शकता. या ट्रेमुळे माझं काम खरंच सोपं झालं आहे. तुम्हीसुद्धा नक्की वापरून पहा. नेक्स्ट, आजपर्यंत मी विविध प्रकारचे टिफिन परचेस केले आहेत, त्यामध्ये हा बेस्ट टिफिन आहे, कारण याला जी लॉक सिस्टम आहे ती त्याला अटॅच नसून त्यामध्ये एक लोखंडी रॉड घातला आहे, त्यामुळे कितीही वेळा आपण उघडलं आणि बंद केलं तरी ते तुटणार नाही आहे.
तुम्ही हा डबा पाहू शकता की ह्याला जी लॉक सिस्टम आहे त्याला प्लॅस्टिक अटॅच होतं, त्यामुळे तो थोड्याच दिवसात तुटला आणि हा डबा मी आता फ्रीजमध्ये काही वस्तू ठेवण्यासाठी वापरते. म्हणून अशा प्रकारचा डबा हा एकदम बेस्ट आहे. तुम्ही जर माझे आधीचे व्हिडिओ पाहिला असाल तर त्यामध्ये मी चपाती ठेवण्यासाठी ओट्यावरच नॅपकिन अंथरून त्यावर ठेवायची, जेणेकरून चपात्या ओल्या होऊ नये. पण काही महिन्यांपूर्वी मी ही बांबूची टोपली परचेस केली आणि एकदम ती बेस्ट आहे, कारण त्याला गॅप असल्यामुळे त्यामधून चपात्यांची वाफ निघून जाते आणि चपात्या छान कोरड्या राहतात. तर आज पुरती एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.